वातावरणामध्ये बदल झाला की आपल्या शरीरातसुद्धा तेवढाच बदल होतो आणि पावसाळ्याची सुरुवात झाली की सर्दी आणि खोकला हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत चालूच असतो. अशा खोकल्यासाठी आज आपण बनवणार आहोत हळदीचं दूध. अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत पिता येईल असं हळदीचं दूध बघणार आहोत. करायला अगदी सोपं आहे आणि हे तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा घेतला तर सर्दी खोकला अगदी गायब होतो. चला तर मग ते बनवायचं कसं ते बघूया. त्यासाठी इथे मी घेतलं आहे दूध. 1 वाटी दूध घेतलं आहे, अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, 1 ते 2 इंचाचं अद्रक घेतलं आहे, ते ठेचून घेतलेलं आहे, ओवा घेतला आहे 1 चमचा, हळद घेतली आहे अर्धा चमचा आणि 4 ते 5 तुळशीची पानं घेतली आहेत. तुम्ही यामध्ये गवती चहासुद्धा घेऊ शकता. गॅसवरती आता एक पातेलं ठेवून घेतलं आहे, गॅस चालू करून घेतला आहे आणि यामध्ये आपण जे दूध आणि पाणी घेतलं आहे ते घालून घ्यायचे. मी तर माझ्या मुलांना लहानपणापासून हा काढा देते आहे, त्यामुळे त्यांना लहानपणापासून खूप सवय झाली आहे याची. सर्दी खोकला झाला की आम्ही हाच काढा बनवतो. त्यानंतर घालून घ्यायचे अद्रक, ओवा, हळद आणि तुळशीची पानं. दूध टाकल्यानंतर आपल्याला हे लगेच घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे दूध खूप कमी गॅसवरती उकळून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे याच्यातील सर्व अर्क आपल्या दुधामध्ये उतरेल आणि छान असं आपलं काढा तयार होईल. मोठ्या गॅसवर बनवाल तर त्यामधलं फक्त दूध पिवळं दिसेल पण अर्क उतरणार नाही, त्यामुळे कमी गॅसवर आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये हळद आणि ओवा घातला आहे, त्यामुळे आपली पचनक्रियासुद्धा सुधारते आणि घशातील खवखवसुद्धा कमी होते. रोज हळद खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. औषध किंवा काढा म्हटलं तर मुलं नाक मुरडतात, त्यामुळे मुलं पिणार नाहीत. यामध्ये तुम्ही त्यांच्यासाठी साखर टाकूनसुद्धा त्यांना देऊ शकता, म्हणजे ते पितील. 6 ते 7 मिनटं झालेत, काढा छान उकळला आहे आपला. हा आता एका कपमध्ये गाळून घेते. हा काढा लहान मोठे सर्व पिऊ शकतात आणि अगदी गुणधर्मी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. Varsha's Corner या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करून ठेवा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा.